नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो, योजनेचा जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये सध्या फक्त दोनच योजना ट्रेंडिंगमध्ये सुरू आहे. पहिली म्हणजे बहीण लाडकी योजना आणि दुसरी योजना बांधकाम कामगार योजना. तर मित्रांनो, या योजनेमार्फत आपण बरेच व्हिडिओ आपल्या या यूट्यूब चॅनल सुद्धा बनवून ठेवले आहेत. तर या आपल्या चॅनलमुळं बऱ्याच नागरिकांना मित्रांनो लाभ सुद्धा झाला आहे. तर मित्रांनो, आता या व्हिडिओचा थंबनेल तुम्ही पाहिला असेल की आता जे बांधकाम कामगार आहेत त्यांना जर आयडेंटिटी कार्ड मिळालं नसेल तर त्यांना कुठल्याच प्रकारच्या स्कॉलरशिपचा किंवा क्लेमचा आता लाभ मिळणार नाही. तर मित्रांनो, हे खरं आहे. तर मित्रांनो, बरेच असे बांधकाम कामगार आहेत की त्यांच्याकडं आयडेंटिटी कार्ड मिळालं नाही, तर आता त्यांना आयडेंटिटी कार्ड मिळणार कसं? मित्रांनो, हे आपण आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण अपडेट माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतात. तर मित्रांनो, बांधकाम कामगार योजना या योजनेसंदर्भातील आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन नोंदणी असेल, रिन्युअल असेल, कुठल्याही प्रकारचा शैक्षणिक क्लेम असेल किंवा तुम्हाला जर तुमचा बांधकाम कामगार कार्डवर मोबाईल नंबर जर चेंज करायचा असेल, या संबंधित बरेच व्हिडिओ आपण आपल्या या यूट्यूब चॅनलवर सुद्धा बनवून ठेवले आहे आणि बऱ्याच कामगारांना, बऱ्याच नागरिकांना आपल्या या यूट्यूब चॅनलचा मित्रांनो लाभ सुद्धा झाला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, जे बांधकाम कामगार आहेत त्यांच्याकडे आयडेंटिटी कार्ड जर मिळालं नसेल तर त्यांना आयडेंटिटी कार्ड आता मिळणार कसं, ही माहिती आपण आपल्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा आणि नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला शेवटी शेवटी कमेंट बॉक्समध्ये कमेंट सुद्धा करून कळवायचा आहे. आणि मित्रांनो, व्हिडिओला नक्कीच एक लाईक सुद्धा करायचा आहे. तुमच्या एका लाईकमुळे आपला व्हिडिओ मित्रांनो नक्कीच ट्रेंडिंग करणार आहे. तर मित्रांनो, आता पाहूया आता आयडेंटिटी कार्ड तुम्हाला मिळणार कसं. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुमचं जे नजीकचं बांधकाम कामगार कार्यालय आहे त्या कार्यालयामध्ये तुम्हाला जायचं आहे आणि त्या ठिकाणी तुमची बांधकाम पावती, आधार कार्ड त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला आयडेंटिटी कार्डची मागणी मित्रांनो करायची आहे. जर तुम्हाला आयडेंटिटी कार्ड तिथेही मिळालं नाही, जर त्या ऑफिसमध्ये PVC कार्डचा जर PVC प्रिंटिंगचा जर प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला कार्ड मित्रांनो मिळणार नाही. परंतु आता कार्ड तर तुम्हाला लागणारच आहे. तर तुम्हाला शैक्षणिक क्लेम टाकायचा असेल तर त्या ठिकाणी कार्ड लागणार आहे. तर मग आता कार्ड आता मिळवायचं कसं? तर मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर किंवा खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला एक WhatsApp group सुद्धा तयार केला आहे, टेलिग्राम ग्रुप सुद्धा तयार केला आहे. त्या ग्रुपला तुम्ही नक्कीच जॉईन करायचा आहे. जॉईन केल्यानंतर मित्रांनो, आपल्या या ग्रुपवर नेहमीच बऱ्याच योजना, शैक्षणिक योजना असेल, बांधकाम कामगार योजना असेल किंवा कुठल्या प्रकारची योजना असेल याचं आपण संपूर्ण माहिती आपल्या या ग्रुपवर मित्रांनो इथून समोर टाकणार आहे. त्यामुळे ग्रुप नक्कीच तुम्ही जॉईन करायचा आहे. आणि तुम्हाला कार्ड जर घरबसल्या मिळवायचा असेल तर मित्रांनो, मी स्क्रीनवर माझा मोबाईल नंबर दिला आहे, तो मोबाईल नंबर व्हॉट्सअपचा आहे. त्यामुळं सगळ्यांचाच कॉल उचलणं हे मित्रांनो शक्य नाही. त्यामुळं तुम्ही व्हॉट्सअपवर मेसेज टाकून संध्याकाळच्या 4 ते 5 नंतर तुम्हाला त्या ठिकाणी रिप्लाय नक्की देण्यात येणार आहे. आणि संध्याकाळी 6 नंतर तुम्ही कॉल केला, नक्कीच तुमचा कॉलला त्या ठिकाणी रिप्लाय दिला जाणार आहे. तर मग आता मित्रांनो, कार्ड मिळवायचं कसं? मित्रांनो, माझ्या व्हॉट्सअपवर तुम्ही तुमची बांधकाम पावती, आधार कार्ड आणि मोबाईल नंबर पाठवून तुम्हाला बांधकाम कार्ड हे घरपोच सुद्धा मिळणार आहे. तर मग आता तुम्ही म्हणत असाल कोणतंही काम करायचं असेल तर आपल्याला फ्रीमध्ये मिळणार कसं? तर मित्रांनो, हे फ्रीमध्ये नसणार आहे, कारण की तुम्हाला कार्ड मिळवायचं असेल तर तुम्हाला कमीत कमी 200 ते 250 रुपये चार्ज त्या ठिकाणी करावा लागणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही मला डॉक्युमेंट पाठवा, तुम्हाला मी त्या ठिकाणी एक बारकोड पाठवेल, त्या बारकोड तुम्हाला पेमेंट करायचं आहे. पेमेंट केल्यानंतर जेही PVC card असेल तुम्हाला घरपोच डायरेक्ट पोस्टाद्वारे मिळणार आहे. आणि मित्रांनो, तुमच्या गावामध्ये जर जास्त कार्ड असेल, बल्कमध्ये कार्ड असेल, 20 कार्डच्या समोर जर कार्ड असेल तर तुम्हाला कार्ड डायरेक्ट घरपोच त्या ठिकाणी मी सुद्धा आणून देऊ शकतो. तर अशा प्रकारे तुम्हाला जर बांधकाम कामगार मिळालं नसेल तर लवकरात लवकर तुम्ही संपूर्ण कागदपत्र मला व्हॉट्सअपवर पाठवून कार्ड त्या ठिकाणी मिळू शकता. तर मित्रांनो, आता लवकरच आचारसंहिता लागणार आहे. आचारसंहिता लागल्यामुळं तुमचं कुठल्याच प्रकारचं काम आता होणार नाही. त्यामुळं बऱ्याच बांधकाम मित्रांचं रिन्युअल बाकी असेल, नवीन अर्ज टाकलेला असेल, शैक्षणिक क्लेम असेल, लवकरात लवकर या 15 दिवसाच्या आतमध्ये तुमचे संपूर्ण कामं मित्रांनो तुम्ही आटोपून घ्यायचे आहे, जेणेकरून आचारसंहिता लागल्यावर तुमचे कुठल्याच प्रकारचे कामं मित्रांनो होणार नाही. अशा प्रकारे तुमच्याकडे जर बांधकाम कार्ड नसेल, बरेच बांधकाम मंडळी आहेत की त्यांना बांधकाम कार्ड मिळालं नाही, तर आता कार्ड मिळवण्यासाठी मित्रांनो ही स्टेप तुम्हाला फॉलो करायची आहे. त्यामुळं मी स्क्रीनवर मोबाईल नंबर दिला आहे, त्या मोबाईलच्या व्हॉट्सअपवर तुमचे संपूर्ण कागदपत्र पाठवून तुम्ही कार्ड आता घरबसल्या वा त्या ठिकाणी पोस्टाद्वारे मिळवणार आहे. तर मित्रांनो, आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच एक कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचा आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला, आवडला जर असेल, तुमच्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह जर असेल तर नक्कीच एक लाईक करायचा आहे. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त बांधकाम कामगारांपर्यंत हा पोहोचायचा आहे, जेणेकरून प्रत्येक कामगारांना मित्रांनो याचा लाभ मिळत राहील. आणि तुम्हाला जर बांधकाम कामगार योजनेचे रिन्युअलचे अर्ज करायचे असेल, तुम्हाला शैक्षणिक क्लेम करायचे असेल तर ते सुद्धा तुम्ही माझ्या व्हॉट्सअपवर कागदपत्र पाठवून घरबसल्या सुद्धा तुम्ही अर्ज भरून घेऊ शकता. याची रिसिप्ट मित्रांनो तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे मिळणार आहे. आता थांबतो, वाट पहा एका नवीन योजनेची, नवीन योजनेची. तोपर्यंत जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.